H T News India, सच के साथ।
गीताई मंदिर प्रेरणा आणि ज्ञानाचा संगम. यशवंत महाविद्यालयाच्या भाषा विभागातर्फे विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायी शैक्षणिक सहलीचे आयोजन करण्यात आले. या सहली अंतर्गत विद्यार्थ्यांनी कमलनयन बजाज ट्रस्टद्वारा निर्मित गीताई मंदिर, वर्धा येथे भेट दिली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गिरीश ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही सहल यशस्वीरित्या पार पडली. आयोजनात डॉक्टर संजय धोटे आणि डॉक्टर प्रमोद नारायणे यांचे विशेष योगदान लाभले. प्राचार्य डॉक्टर ठाकरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की शैक्षणिक सहल विद्यार्थ्यांना केवळ ज्ञान देत नाहीत, तर जीवनमूल्ये आणि प्रेरणाही देतात. गीताई मंदिर ट्रस्टचे श्री राजू अर्जापुरे आणि अनिल देशमुख यांनी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक स्वागत केले. त्यांनी मंदिराच्या स्थापनेचा इतिहास, विनोबा भावे यांचे कार्य आणि मंदिराचे सामाजिक तसेच सांस्कृतिक महत्त्व याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. सहलीदरम्यान विद्यार्थ्यांनी विनोबा दर्शन केंद्र, गांधी विचार परिषद, विश्वशांती स्तूप तसेच जमनालाल बजाज कार्यप्रदर्शन केंद्र यासारख्या ठिकाणांना भेट दिली. विद्यार्थ्यांनी कविता, गाणी, एकपात्री प्रयोग आणि मनोगत सादर करून कार्यक्रमात रंगत आणली. कार्यक्रमाचे संचालन वैष्णवी गोहणे यांनी तर कुमार मृणाली कोकाटे यांनी गीताई ट्रस्टच्या अधिकाऱ्यांचे आभार मानले. सहल शांत, पवित्र आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडली व विद्यार्थ्यांसाठी ज्ञानवर्धक ठरली. H T News bureau report, Wardha.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।